नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे
21 जानेवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात, प्रीतमनं अनुष्काने दिलेला पेढा खाल्ल्यानंतर घरात चांगलाच धिंगाणा घातलाय. तो आदित्यशी अगदी उर्मटपणे बोललाय. सगळ्यांना असंच वाटतं की प्रीतमने दारू पिलाय. आदित्य तर त्याच्यावर इतका चिडतो, असं त्याचं तोंड धरून त्याला म्हणू लागतो, तू मला प्रॉमिस केलं होतंस, तू इथून पुढं कधीही दारूला शिवणार नाहीस. अरे आता तू एकटा नाही आहेस, तुझ्या आयुष्यात आता तुझी बायको आहे. सगळेजण चिडलेले असतात आता प्रीतमवर. पण दुसरे दिवशी प्रीतम जेव्हा शुद्धीवर येतो आणि त्याला समजू लागतं की काल आपल्या बाबतीत काहीतरी घडलं होतं. आता जेव्हा प्रिया त्याला याचा जाब विचारू लागते तेव्हा तिथे आदित्य आणि पारूही असतात. आता अक्षरशः प्रीतम खूप कळवळून सांगू लागतो की मी त्या दिवशी दारू नव्हतो पिलो, अरे माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही. पण कुणीही प्रीतमवर विश्वास ठेवायला तयार नसतं, कारण प्रीतम तसा वागलेलाच असतो. आता प्रीतमकडे लास्टचा पर्याय राहिलेला असतो. प्रीतम अक्षरशः प्रियाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, प्रिया मी तुझी शपथ घेतो आणि मी खरं सांगतोय, मी त्या दिवशी दारू पिलो नव्हतो. आता यानंतर मात्र सगळ्यांना तो बोलतोय ते खरं आहे असं पटू लागतं. आता आदित्य त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि त्याला म्हणू लागतो, प्रीतम आता मी तुझ्यावर विश्वास ठेवतोय, पण त्या दिवशी नेमकं काय काय झालं होतं मला खरं खरं सांग. प्रीतम आठवतो आणि म्हणतो, अरे जेवलेलो तर मी घरचंच, तेव्हा बाहेरही कुठं गेलो नव्हतो, मी घरीच होतो. पण एक मिनिट मला आठवतंय, अरे त्या दिवशी रात्री ना अनुष्का माझ्या रूममध्ये आली होती आणि मला पेढा देत होती. अरे मी तिला नको पण बोललो, पण ती मला म्हणाली अरे देवाचा प्रसाद आहे, नाही म्हणायचं नसतं. अरे असं सांगून तिनं मला पेढा खायला लावला. आणि मला आठवतोय त्या पेढा खाल्ल्यानंतरच मला असं चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं आणि मी मग काय घडलं मला आता आठवत नाही आहे बघ. पण I am sure अनुष्काच्या पेढा खाल्ल्यानंतरच हे सगळं घडलंय. आता यानंतर आदित्यला अनुष्कावर चांगलाच डाऊट आलाय आणि पारूचा डाऊट तरी क्लिअरच झालाय. पारूला तर माहितीच असतं की अनुष्काचं काहीतरी वेगळं चाललंय. आता सगळे मिळून अनुष्काकडे जातात. अनुष्का आणि दामिनी पुढच्या प्लॅनबद्दल चर्चा करत असतात. एवढ्यातच आदित्य तिथं जातो आणि अनुष्काला म्हणतो, अनुष्का आता आपलं लग्न होणार आहे, आता मी तुला जे काही विचारणार आहे ना ते तू खरं खरं सांगायचंस. अनुष्काला जरा अंदाज आलेलाच असतो, कारण की सोबत प्रीतम प्रिया पण असतात. अनुष्का प्रीतमकडे पाहत राहते. तर प्रेक्षक हो, आता अनुष्का या प्रश्नांची काय उत्तरे देईल का पुढचा प्लॅन तिचा तयारच असेल.
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.